नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 9 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले राज्यातील चना हरभरा बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला चना बाजारभाव, पहिली बाजार समिती अकोला, जास्तीत जास्त दर 6120 रुपये, कमीत कमी दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 5230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा, कमीत कमी दर 5200 रुपये, जास्तीत जास्त दर 5700 रुपये आणि सर्वसाधारण दर 5510 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर उमरेड नागपूर जिल्हा, जास्तीत जास्त दर 5900 रुपये, कमीत कमी दर 5100 रुपये आणि सर्वसाधारण दर 5530 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, जास्तीत जास्त दर 5990 रुपये, कमीत कमी दर आहे 5380 रुपये आणि सर्वसाधारण दर 5610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट वर्धा जिल्हा, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, कमीत कमी दर 5200 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 5540 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये, कमीत कमी दर 5300 रुपये आणि सर्वसाधारण दर 5640 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे भद्रावती, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, कमीत कमी दर 4800 रुपये आणि सर्वसाधारण दर 5140 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बुलढाणा, जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये, कमीत कमी दर आहे 5380 रुपये आणि सर्वसाधारण दर 5840 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मोर्शी जिल्हा अमरावती, कमीत कमी दर आहे 5200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 5850 रुपये आणि सर्वसाधारण दर 5605 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे काटोल जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर 5800 रुपये, कमीत कमी दर आहे 4900 रुपये आणि सर्वसाधारण दर 5220 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील चना हरभराचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या चण्याला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.